नमस्कार. तर आता उद्याच्याला आहे नागपंचमी. तर नागपंचमी आल्याच्या नंतर एक आपण बाया नागोबाचा बावाचा उपास असतो. बावाचा म्हणजे त्याला नागोबाचा उपास म्हणतात, पण तो बावाचा उपास असतो. तर तो आदल्या दिवशी धरत्यात. कोणी ज्या दिवशी नागपंचमी असते त्या दिवशी सकाळचा धरत्यात आणि संध्याकाळचा सोडत्यात. कोणी सकाळची पंचम साजरी करतात, कोणी संध्याकाळची करतात. आणि मग काय ठिकाणी मग सकाळचा उपास धरतात आणि काय ठिकाणी आदल्या दिवशी धरतात. तर आजच्याला आम्ही उपास धरला या सीमाने मी. आणि मग काहीतरी फराळाचं आपलं बनवायचं आणि उद्या सकाळ ते उपास सोडायचा. चालली आता माझी तयारी आज दिवसभर. उद्या पंचम असल्यामुळं आज दिवसभर सगळी तयारी करून ठेवायची. आम्हाला दोघीला उपास असल्यामुळं मेंढक्यांना मी आता आहे ना मस्त असा वाटाणा भात बनवणार आहे. आणि मग आम्हाला शाबूची आपली खिचडी बनवणार आहे. किंवा ह्याला पण खिचडी भात म्हणतात, वाटाणा भात म्हणतात, मसाले भात म्हणतात, तिखट भात म्हणायचं. म्हणजे त्यात वेगळं वेगळं टाकलं की वेगळं वेगळं होतं यात पदार्थ. तर आज बरेच काम आहेत मला. मग आता सकाळच्या पारी म्हणलं मेंढक्यांची पहिली तयारी करून द्यावं आणि मग तिथनं पुढं आपलं दुसरी काय बाकीची करायचं. आता मेंढक्याचं जेवणाचं एकदा मेंढकं जेवण खाऊन मेंढरं उठवून जाते ना, आणि मग दिवसभर आपलं काय काम चालन द्यायचं चालून. किंवा मेंढरा पण काही टायमाला जायला लागतं. कसं काय होतं आज कुणाटो.
काल जरा मी गावाला गेलो होतो तिकडं सासवडला, तर येता येता शेतकरी आपल्या रस्त्यावर बसतेत भाजीपाला विकायला. तर हे असं वाटाणं होतं आणि ताजं ताजं तोडलेलं वाटाणं बरीचशी लोक घेत होती. आणि मग मामा आम्ही होतो, मग आम्ही पण एक एक किलो घेतलं. म्हणलं उद्याच्या आपल्याला मस्त बाकी वाटाणा भात खायला भेटेल, कारण त्या भागातच वाटाणा पिकतो सासवड खोऱ्यामध्ये. तिकडं गेलं तर गेल्याच्या नंतर आपल्याला अंजिराचं बाग, सीताफळं हे मोठ्या प्रमाणात त्या भागामध्ये म्हणजे त्याचं पीक घेतलं जातं सीताफळाचं.
आणि ह्या टायमाला म्हणजे ते पावसाळ्यात त्यांच्या भुईमुंग आणि वाटाणा हे जास्त. म्हणजे ती पेर कधी असते आखाडात, ते नंतर असतं असते ना, पण ते निघत्यात उशिरा ना.
गाजर आता सुद्धा गाजर येतं पावसाळी गाजर
पण जास्त पहिली पेर जुनी म्हणजे भुईमुंग आणि वाटाणं.
आई तवर
वाव रताळ पण खालतो वाटतं.
कवा सागर नाही होय? अरे तिच्या सागरात कवा जायचं?
उपासाला खाल्याला उपासाला
हा वर तिच्या सागरला घेऊन जा आमच्या.
सागराला बी जायचं ना सारत आता. सीमा गेली कपडे धुयाला. मला म्हणले आई तू करीत ना, मी कपडे आणते धुवून.
बाणायचं मस्त बाकी चाललंय आता हे. आज वाटाणा भात करायचं आज, म्हणजे महिलांना उपास.
हा मग म्हणलं आता तुम्हाला भातच बनवायचा, भाकरी बिकरी नाही बनवायच्या. हे म्हणजे आजचा सण म्हणजे आज दिवसभर उपास धरायचा, वारुळाला जायचं, लाया दूध.
गाणं पण काहीतरी आहे ना.
आ?
चल कसं आहे वारळा कालच्या लाया येऊन काय लाया कधी बनवायच्या?
हा हा हे काय आता लाया पण बनवायच्या आता थोड्या वेळानं. वारुळाला म्हणजे आजच पाणी घालायचं, दूध घालायचं, लाया वायाच्या, तुपू घालायचं. आणि मग उद्या निवद आपला पोळ्याचा करून तिथं नेऊन ते दिंड करायचं. मग त्या दिंडाचा तिथं वायाचं, मग त्यातलं त्या दिंडाचा एक एक घास खायचा आपण, तिथंच उपास सोडायचा किंवा घरी आणून सोडला तरी चालतंय.
आता ह्यो खरं तर म्हणजे नागोबाचा सण ना,
हा नागोबाचा सण
तर सांगली जिल्ह्यामध्ये 32 शिराळा हे सांगली जिल्ह्याच्या पश्चिम पट्ट्यामधला तालुका आहे. अगदी सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये मावळ पट्ट्यात येतो तिथं तालुका. आणि तिथं जिवंत पूजा नागाची केली जाते 32 शिराळ्याला,
करते ना मग.
म्हणजे पंचमीला.
भीती कशी वाटत नाही होत त्याला, भीती कशी वाटत नाही.
हा
आपल्याला दिसलं तरी बिया वाटतं ना.
हा ना, पाठवली हो गुढी.
पाठवले. गुढी घालावली, आलो माघारी जरा.
आज बायाला उपवास, आपल्याला वाटाणा भात, बायाला खिचडी, आपल्याला भात खिचडी.
भात खिचडी.
<laughs> भाताला पण खिचडी म्हणतात ना?
हा
होय.
आता बटाटा चिरून घेते जरा. हे भात बनवायचा म्हणलं ना की असं काय न बायनो घालून लयच भारी होतो.
आता लाडकं कोण आहे रे?
काय नो बायनो का? <laughs> नाही, मला पण वाटाणा भात लय आवडतो.
हा <laughs> म्हणजे कुठं तांबाट वाटाणा भात करायचा म्हणलं की कुठं बटाटा न शेंगदाणा जरी घातलं तरी चांगला होतो. त्याला कोथमीर तांबाट.
बाणाई पंचमी आली की आठवण कुठली होती जास्त?
आठवण होती माहेरातली.
होय.
मग काय लहानपणीची.
खेळलेलं, पुन्हा म्हणजे वारुळाला गेलेलं, लय मजा करायचं, झोकं खेळायचं, फुगड्या खेळायचं, काय गाणी म्हणायचं. पण आता काय देणार नाही राहिलं ते पहिलं.
होय, फेरा घालायचा ना.
फेरा घालायचा म्हणजे पुरी पुरी असल्यावर लहानपणी म्हणजे त्या पुरीचं पहिलं, आता एवढं म्हणजे पुरी ह्याच्यावर येत बी नाही तर नाही का. पण पहिलं म्हणजे असं हा, आणि पहिलं अडाणी असायचा, अडाणी
आता जे ते मोबाईल मध्येच गुंतले या. कोण स्टेटस बघतंय तर कोण व्हॉट्सअप बघतंय तर कोण काय.
शिक्षण नसायचं. आता आमच्या वयाची म्हणजे शिकलेली बहुतेक नाही तर आपल्यातली, त्याच्यामुळं मग ते कोणी गुढी वाळायचं, कोणी काय मेंढरा वाळायचे, कोणी काय करायचं, कोणी शेतातलं काम करायचं. मग त्या पुरी अडाणी राहिलेल्या. ही पंचमीचा सण आला म्हणजे आजच्या दिवशी त्यांनी दिवसभर निसता धिंगाणा, आणि उद्या पण तसंच 2 दिवस त्यांचाच निसता. मग आता ध्यान होतंय किती.
काहीतरी गाणं येणार बा नाही, बारा सणाला येऊ नको पंचमीला माहेरी ठेवू नको, असं काहीतरी मी ऐकलेलं आहे, तुझंच ऐकलंय.
हा हा, ते बाव म्हणजे असंच गाणं आहे की बावराया पारासनाला नको येऊ पण पंचमीला सासरी ठेवू नको.
हा?
मात्रायला म्हणा येईन, मात्रायला येईन की.
नाही मला.
आता जिरी मोहरी टाकून घेतली. खडा मसाला टाकतात पण खडा मसाला टाकणार नाही मी. हे टमाटर आहे, वाटाण्याच्या शेंगा आहेत चांगल्या धुवून घेतल्या, ते टाकून घेतल्या.
नको.
व हे बटाटा आहे, शेंगदाणा आहेत, मीठ टाकले आता चवीप्रमाणे, हळद आहे 1 चमचा. हे मटेरियल टाकून आता आहे ना मिक्स करून घेतलं. हळदी मिठात चांगलं परतून दिलं. आता झाकण ठेवून तो मटेरियल म्हणजे लगेच शिजल्या जातो, कारण बटाटा बी बारीक चिरला आहे, ओल्या वाटाणा शोधून घेतलेला तो पण शिजतोय.
कोथमीर टाकते आता. आता मसाला टाकते. हे गरम मसाला आहे, धना पावडर आहे. गरम मसाला 1 चमचा आणि धना पावडर 1 चमचा. घरचा मसाला आहे तो 1.5 चमचा. हे आता तांदूळ म्हणजे बारीक तांदूळ येतं, त्याला वडा कोलम म्हणतात. बऱ्याच जातीचा असतो ते वडा कोलंबी. काय लय बारीक असतो, काय थोडा मध्यम असतो, काय थोडा त्याच्यापासून मोठा असतो. आता 2-3 पाण्याने धुवून घेतलं, त्याच्यात टाकून घेते. ते मटेरियल सगळा परतून घेतलाय चांगला मसाला घालून. आता चांगला मिक्स करून घेणार आहे. त्याच्यात तांदूळ परतणार आहे थोडस चांगलं 2-3 मिनिटं बारीक जाळाव. आता पाणी ओतून घेते त्याच्यात.
आज तुम्हाला उपास ना, आम्हाला वाटाणा भात ना.
हा आता हे बी तुमचा बी खिचडी भातच आहे म्हणायचं. <laughs> सगळा मटेरियल घातला त्याच्यात कि मग ते खिचडी भात नाही मात्र आहे.
हा, आम्ही धरतो आता उद्या पहिल्यापासून उद्याच धरायचं, आज धरायचा नाही.
हा मग काय, आमची आजी पण उद्या धरती.
हा
आता जरा कोथमीर टाकून त्याच्यावर झाकण ठेवून घेते वर, देते शिजून रटा रटा आणि बघते दुसरं काम आता नाही होय.
आता बाणाने मस्त बाकी बरान पण लावून घेतलं आणि थोड्या वेळामध्ये जेवायचं आणि मग जायचं आपण मेंढरं घेऊन. आणि बाया बंग त्यांचं बघतील बाकी काय काम, आणि त्यांचा सण असल्यामुळं ते आता जरा थोडा व्यस्तच असते ना, नाही का? वय मात्र आहे.
हा,
पहिले लय तुम्ही गाणं माहित असाल मात्र आहे.
म्हणायचो बरं, आता देणार नाही राहिलं बाळा.
हा ना.
नाही तर पहिलं गाणं काय आहे, नुसतं 4-5 दिवस धिंगाणा राहायचा.
असं ना.
हा, आता कोण धिंगाणा घालतंय तसला?
आता हे उद्या पोळ्याला गहू दळायचं ते तर गव्हाचं दळण करते, दळाय द्यायच्या गिरणीत. गव्हाचं दळण 2 दिवस झालं द्यायचं द्यायचं, उलट लाईटीचं याचं बिया वाटतं. ह्या अशा कुड्या कुठं खडा माती असते त्यामुळं काढायची.
सगळी तयारी करून ठेवावी लागते नाही?
मग काय आता.
आता सागरला जरा सोडायला जायचं इथं वस्तीवर खाली आणि मग दळण पण टाकायचं आणि मग संध्याकाळी जाऊन आणायचं. मग उद्या म्हणजे ह्या टायमाला सुरुवात पोळ्या करायला.
हा पोळ्या व्हायच्या निम्या अर्ध्या सकाळच्या केल्या तर निम्या अर्ध्या व्हात्या ना. आता कशा इथली इथली करत्या तसं आपल्याला करायच लागणार आहे ना, असं आहे.
तिथं सागर पण बालवाडीमध्ये शाळेत आहे आणि गिरण पण आहे. मग तिथं जाऊन ये दळण टाकायचे गव्हाचं उद्याच्या तयारीसाठी.
गव्हावर दळायला सांगवायचा, म्हणायचं गव्हावर दळण म्हणजे मग पोळ्याचं हे होत नाही. आता दळण नाही मग गहू भारी येतं, पण ते गव्हावर दळलं म्हणजे मग चांगले येतात. मग बाजरी ज्वारी जर दळल्या ना तर मग पोळ्या फुटत येत, असं होतं.
ए सागर, शाळेत
जबाळा यांच्या येत ना डबा घेऊन ये तुझा पळ.
जपळ तुला तर सोडतो आणि दळण पण टाकतो.
पण आता आहे.
दिदाच्या येत ना डबा घेऊन ये जा. नाही कालवान नेले त्यांनी, जा.
आणि माझ्या इथं एक टोपणार राहिले.
हा तुमच्या इथं आहे बाळा, दिदाच्या येत आहे म्हणा कालवान आणलेला डबा द्या म्हणा माझा साळाचा.
जा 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 पळ.
बाणाने मस्त बाकी आता दळण केलं. आपल्या लोकांच्या बहुतेक पिवशी अशा असतात ना कापडाच्या.
आता आपलंच दळण गेलं जात इथं, म्हातारायचं बी असं असत का पडमाची
नाही असं हाय आपले.
नाही ना, गिरणीमध्ये गेलं तरी कधी पण नाही का आपण कुठं पण गिरणीत दळायला जातो नाही का, तर ते आपली पिवशी थोडी वेगळीच असते ना.
गोदडी, गोदडीची म्हणतात ते, आपण म्हणतो कापडाची आहे नाही का,
<laughs> आता आपण तिकडं कोकणात गेलो पण दळायला जातो का, तर ते आपली पिवशी म्हणजे लगेच ओळखीत येणार की ही काय तुमची पिवशी.
ओळखीत येणार गोदडी. आता जास्त झाला जरा फुल.
फुलं फुलंच भरलं बघू अंदाज नाही लागला.
हा ना ते तांदूळ अंदाज नाही, मटेरियल बी होता त्यात भरपूर, त्याच्यामुळे मग नवीन तांदूळ आणलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचा अंदाज नाही लागला. हा लय गरम आहे, लय भाजतंय डायरेक्ट.
तर आता आम्ही बसलो जेवायला. किसन मात्रा
आता मात्र म्हणतात मी उद्या धरणार आहे उपास.
सागड.
मात्र कस काय लागला भात?
चांगला लागला बाई.
देऊ का अजून?
नको.
हा.
नको नको.
पोटभर खा.
एक नंबर झालाय वाटा.
भरपूर आहे.
वाटाणा भात हा.
म्हणलं हाय भरपूर. आता बाकीचं सगळं बिराडातलं काम उरकलं, जेवणा खावणाचं, मेंढक्यांचं, मेंढकं पण जेवलं आणि आम्ही आता वारुळाला निघलो. या मावशी पण आल्या तर न्यायला मला. मला म्हणले माणूस चला आपण वारुळाला जाऊन येऊ आधी. बायो, चला. मावशी कुठं आहे? आणि उदबत्ती लावा मामा.
मी बघ बाप्पा कवन आणलेत मोठा मोठ्यांना.
नामदेव पोरं सोडायचं. आपण जोका बांधू का उद्या? जोका बांधू लिंबा झाडाला.
उद्या झोका बांधायचा का मामी?
हा, बांधायचा. बांधू घरापासून लिंबाला.
बर बर.
हौसनी म्हणून बांधायचा.
उद्या हळदी कुंकू आणायचं, दोरा आणायचा, दिंडा आणायचं उद्या.
हा ना.
उद्या काय मोकळं कशाला यायचं तेव्हा, हे आणायचं उद्या येताना.
सकाळच्याच पोळ्या करायच्या.
पोळ्या सकाळच्याच करतात उपास सोडायला.
झालं नाही घेऊ असं आता. आता या हरभरा घेतल्या तर मी दळाय जाणारे जाते म्हाताऱ्याच्या घरी. घरचा हरभरा आहे ते गावठी, जरा खडा माती बघितलं आणि निर्मळ केलं. आता घेऊन जायचंय आजच्याला. म्हणजे यो उपास म्हणजे नागपंचमी म्हणजे 2 दिवस असते. आज नागोबाचा उपास धरायचा. नागोबाचा म्हणजे तो बावाचा उपास असतो आपल्या, तो धरायचा असतो आणि उद्या सोडायचा असतो. आणि मग आज काय करायचं, उपास धरलं की आम्ही वारुळाला जातो. वारुळाला दुधू आणि तुपू पाणी जोंधळ्याच्या लाया न्यायच्या आणि तिथं नेऊन वायाच्या, 5 फेऱ्या मारायच्या. आणि मग उद्या आपला पोळ्याचा सण केला की नंतर उपास सोडतो. तिथं वारुळाला जाऊन दिंड करून नेतो आणि तिथं जाऊन निवद दावतो आणि मग माघारी येऊन उपास सोडतो. आता हे डाळ दळून आणणार आहे. वारुळाला जाऊन आलो. ही उद्याची तयारी म्हणजे आजच करून ठेवायची. उद्याची उपास धरणार आहेत ती उद्याच वारुळाला काय काय जात्यात आणि आज धरणार आहेत ते आज आवराजूनच जात्यात लाया घेऊन, लाया वायाला.
काय बाई राहिला काय ह्याच्यात फुटतंय.
हा
फुटतंय.
डाळ होय पडती की
पडत ही येते. माझं हरभरा वेगळं
पडा ना का तुमची?
पडाना.
लय गोड पडती इथं.
हवा.
हरभऱ्याची डाळ म्हणजे लय भारी पडली, कारण आपण इकात जी डाळ आणतो ती हरभरा इलायती असत्यात आणि गावठी हरभरा आहेत. तर मस्त अशी पडली डाळ. आता सगळी अशीच भरडून किती वायचंच राहिलं. ह्या डाळीचं म्हणजे दळून जर हरभऱ्याची डाळ पाडून पोळ्या जर बनवायच्या म्हणलं, पोळ्याला शिजवली ना तर अगदी त्याला गावलाय त्या पुरणाला असते आणि पोळ्या अगदी नुसत्या गबगबीत होत्यात आणि चवीला पण भारी लागतात गावठी हरभऱ्याच्या डाळीच्या पोळ्या. आता हरभऱ्याची डाळ मात्र तिथनं भरडून आणली जात्यावर, आता नीट करून घ्यायची. वार मायदाळ सुटलंय नुसतं, नाही तर उपनायची होती. उपानल्यावर जिकडं तिकडं वाऱ्याने उडन, म्हणून आपले पालातच नीट करते आता. सकाळच्याला पोळ्यापुरती मी नीट करणार आहे आता, मग राहिलेले उद्या करणार आहे किंवा टाइम गावात तवा करीन. आणि आता दुसरं बी काम आहे बरंच मला. आता असे पाक आले की बारकी बारकी फुटलेली डाळ मोर इथे हलक्या हाताने, आणि मग जी मोठी मोठी अखंड डाळ आखी माग राहते ती आता काढून घेणार आहे मी मागची. ही डाळ म्हणजे 1 किलोच्या पुढे आहे. आता या पोळ्या म्हणजे सांजचा सण करू नाही तर आपण सकाळचा करू, पण 2 टाइम पोळ्या असतात आमच्या. सकाळच्या जरी केल्या तरी संध्याकाळच्या पण असतात. सकाळच्याला आपल्याला पोळ्याला तयारच झाली. ही म्हणजे माझी तयारी 2 दिवस चालली होती. आता उद्याच्याला आपलं पोळ्याचं बघू. आजच्याला आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबू. धन्यवाद.